दारूचा श्वास आणि बोकडाचा वास लपता लपत नसतो. काँग्रेसचे रक्ताचे डोहाळेही लपत नसतात. आता चलूया एका काँग्रेस शासित राज्यात. रामगिरी महाराज व एकनाथ शिंदेविरोधातला हा मोर्चा कर्नाटकच्या कलबुर्गीत निघतोय. मोर्चात घोषणा काय आहेत? गुस्ताख ए रसूल की एक ही सजा, फांसी की सजा, फांसी की सजा. चला, निदान सर तन से जुदा न करता फाशी मागतायत, इतकीच काय ती सुधारणा. ही आणि अशी अनेक चिथावणीखोर निदर्शनं कर्नाटकाच्या अनेक शहरात झाली, पण राज्य सरकार डोळेझाक करतंय.
जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं, वो 24 घंटा हिंसा, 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 नफरत, नफरत, नफरत.
आम्ही रामगिरींना पाठीशी घालणार नाही, पण देशात हिंसेचे व हिंदू द्वेषाचे दलाल उघडे पाडणं आमचं काम आहे. एक थेटच प्रश्न, गळा भेटीचं सोंग करत शिवाजी महाराजांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या अफजल खानाप्रमाणे संविधान आणि न्यायाच्या बाता करणाऱ्या काँग्रेसचे हात हिंसाचारात व अराजक माजवण्यात लडबडलेले का असतात?